नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण वैभववाडीपासून असलेल्या खंबाळ या गावात आलेलो आहोत आणि इथं त्यामध्ये जे वैभववाडी गाव आहे त्या गावापासून सांगुळवाडी आणि हे जे मोहितेवाडी हे जे गाव आहे ते वागदेवाडी, तर तिथं आपण आलेलो आहोत. माझ्याबरोबर आमच्यात फोंडके सर आहेत आणि मोहिते सर आहेत. तर आपण यांच्याशी आज बोलणार आहोत. ही जी लागवड झालेली आहे बांबूची, गेल्या वर्षी त्यांनी केलेली आहे, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत.
नमस्कार, मी रामचंद्र बाळकृष्ण फोंडके. आम्ही ही जो आता तुमचा जो परिसर दिसतोय ना, हा कमीत कमी ना तीस एकरचा परिसर आहे.
हम्म.
आमचा एक ग्रुप आहे ग्रीन गोल्ड फॉरेस्ट.
बर
याच्या आम्ही ह्या ह्यामध्ये आम्ही कमीत कमी ना दहा ते बारा मेंबर आहोत. तर गेल्या वर्षी आम्ही बांबूची जी लागवड सुरुवात केली आणि हे त्याला ना संपूर्ण आता एक वर्ष पूर्ण होत आहे.
बर हम्म. हां, ही किती तारखेला केली होती हे कंद कधी?
हा बघा, हे नऊ जूनला, नऊ जून ते आम्ही नऊ जून दोन हजार चोवीस पासून आम्ही एक दहा दिवसामध्ये हे हा सगळा परिसर काढून हे करून घेतलेला आहे.
हां, नऊ. बर बर किती कंद आणले होते सर त्यावेळी?
ते कधी कमीत कमी आम्ही सात हजार कंद आणले होते तेव्हा, एकाच वेळी आणलेले होते आणि एकाच फेसला सगळा हा सात हजार बांबूंचा कंदचा काम आम्ही गेल्या वर्षी केलेला आहे.
एकाच वेळी आणून लावले. बर हां बर
आणि आता दुसरा जो टप्पा जो आमचा आहे ना, तो अजून आमचा एक तीस एकरचा आम्ही काम करणार आहोत.
हम्म, हम्म.
याला हा कंदापासूनच.
तुम्ही कंदापासून ती केली आणि कुठल्या प्रजाती लावल्या?
हे बघा, ह्या प्रजाती ज्या आहेत ना, हे मानगा, हे बघा, हे इतक्या जाडीचा हा मानगा असतो.
हां बर हां बर
हा मानगा आणि बोरबेट, अशाच टाईपचा मानगा आणि बोरबेट थोडंसं ओळखणं कठीण जातं, पण नंतर मग ते काय काही.
बर हं. हां.
मी अ, नमस्कार, विलास मोहिते. मी अ, हे आपले फोंडके सर आहेत. फोंडके सरांनी मला एक दोन हजार चोवीसला एकोणीस डिसेंबरला या प्रोजेक्टला जॉईन केलं आहे आणि तिथपासून ह्या सगळ्या कंदांची मी एवढी काळजी घेतो की चांगल्या पद्धतीने त्यांना अ, जे एक पद्धतीची काळजी घेऊन मी या प्रोडक्टमध्ये काम करत आहे.
आता तुम्ही सांगा सर, आता एक वर्षभर झाले, कोकणातले बहुतांश लोक मुंबईत आहेत, तसं तुम्ही व्यवसायानिमित्त किंवा तिथं मुंबईतच आहात, पण तुम्ही आपल्या एरियामध्ये येऊन काही काम करावं असं वाटलं आणि हे विशेषतः बांबूमध्ये वाटलं आणि तुम्ही जो ग्रुप केला तर त्याची काय तुम्ही भूमिका करली होती बाबा असा ग्रुप करायचा?
बरोबर, हो बरोबर. इथे जे माझ्या बरोबर असणारे, ज्याच्याशी आपली मतं जुळ मिळते जुळते आहेत, ज्याने माझ्यावरती विश्वास ठेवला, आज ही जमीन तीस एकर जमीन आम्ही विकत घेतलेली आहे आणि ही वैभववाडी तालुक्यापासून हार्डली दोन किलोमीटरवरती आहे,
हां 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 हं. हं. बर बर हां म्हणजे एकदम मोठ मोक्याच्या ठिकाणी आहे.
मोकाचे ठिकाण आहे.
बरोबर आहे.
आणि हे झाल्यानंतर माझ्यावरती त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. मी सांगितलंय त्यांना की पाच वर्ष तुम्ही जरी जमिनीचे पैसे, मेंटेनन्स पैसे, हा हा
हां हां आणला आणि हे विचाराला चालना देणारे किंवा सपोर्ट करणारे लोक तुमच्याबरोबर आले आणि त्या सगळ्यांच्या बरोबरीने हा एक पहिला टप्पा तुम्ही केला.
आले, पहिला टप्पा करतोय.
तो की किती एकराचा केला?
किती तीस एकराचा टप्पा आहे हा सर, पहिला.
पहिला आहे. हां बर.
हा,
आणि सगळीकडले लोक आहेत.
सगळीकडची लोक आहेत, मुंबईचे लोक आहेत, कोल्हापूरचे लोक आहेत, कराडची लोक आहेत, अशी दहा बारा लोक आमच्या बरोबर आहेत. इव्हन आमच्याबरोबर आत्ता जे जॉईंट झालेले आहेत ना, ते भोपाळचे आहेत.
हां बर.
हा जो ग्रुप तुम्ही तयार केला, हं, तो ग्रुपला काही तुम्ही नाव दिलं की कसं काय काय?
हा बघा, आता आमच्या ग्रुपला जे नाव दिलेलं आहे ते ग्रीन गोल्ड फॉरेस्ट.
हां.
आज तो नियोजित आहे, पण उद्या आम्ही त्याला रजिस्टर करणार.
हं, हं. बर. हं.
आम्ही आयदो औद्योगिक संघटना ह्या दृष्टीने पाऊल उचलणार.
हां. बरोबर.
आमचं स्वतःची प्रोडक्ट असणार.
हं.
आता ह्याच्यापासून निघणारी प्रोडक्ट कुठली?
हं.
फर्निचर तर चांगलं अतिउत्तम आहे, फ्लोरिंग तर चांगलं उत्तम आहे, याच्यापासून चटई चांगल्या निघतात, याच्यापासून प्लायवूडचे मोठी इंडस्ट्रीज आहे, याच्यापासून फॅब्रिक आहे, फॅब्रिक आहे, फॅब्रिक प्रोजेक्ट आहे, म्हणजे पॉवर प्रोजेक्ट आहे.
हं. बरोबर. हो. हं. हं. हं.
तर आम्ही आणि अगरबत्ती याला आपल्याला काही लिमिटच नाही आहे आपल्या देशामध्ये.
हं. बरोबर, बरोबर.
एवढे एवढे अगरबत्ती लावणारी लोक आहेत.
हां.
आता तुम्ही बघा गणपतीमध्ये कोकणात या, अगरबत्तीचेच सुवास निघणार.
हं. मला म्हणजे एकूणच तुमच्या सगळ्या विचाराच्या दिशा बघितल्यानंतर असं जाणवलं की तुम्ही एक उद्योगाच्याकडेही इकडे लक्ष दिलं आहे की कोकणामध्ये या उद्योगासाठी पण चालना मिळेल आणि पर्यावरणासाठी सुद्धा तुम्ही काय विचार करताय नाही. असं कोकणामधलं जे पर्यावरण आहे अगोदर सुंदर आहे, त्याच्यात अधिक सुंदर कर हां हां केले की हे ग्रीन गोल्ड फॉरेस्ट आहे तुमचं, म्हणजे ह्या बांबूच्या माध्यमातून तुम्ही ग्रीन गोल्डचं फॉरेस्ट करा.
हा सुंदर आहे, त्याच्या अलीकडे अजून त्याच्या पलीकडे सुंदर होऊन जाईल. हा, तर मी समजा आज मी सुरुवात करून देईल, तर माझ्यापेक्षा अजून जर हुशार असेल माणूस आणि ज्याच्याकडे पैसा असेल तर हे मोठ्या प्रमाणात करू शकेल ना.
हम्म. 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 बरोबर आहे.
समजा रुटीनमध्ये ज्यांचे बिझनेस सेटल आहे, सेटअप आहे आणि त्यांच्याकडे ना ना जर सरप्लस पैसे असतील तर त्यांनी ना ह्या प्रोजेक्टचा निश्चित आणि नक्की विचार करावा.
हम्म.
जसं आमच्याकडे ना आमचे जे काही सरकारी कर्मचारी आहेत, काही आमच्याकडे बिझनेसमॅन आहेत, त्यांना आम्ही इकडे घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म.
आज समजा आम्ही हे तीस एकर माझ्या एक सर्वसाधारण माणसाने केली ग्रुप बनवून, जर माझ्या कोकणामध्ये जर ह्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडमध्ये हे जर हजारो एकर जर झालं तर प्रगती कशी असेल तर तुम्हीच विचार करा.
हम्म. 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 बर.
दोन एक दोन कोटीचीच झालेली आहे.
दोन कोटी.
दोन कोटीमध्ये मी पाचव्या वर्षाला दोन कोटी जर सुरुवात केले तर माझ्याकडे एक बिझनेस मॉडेल म्हणून लोक बघणार नाहीत का की बांबू हा बिझनेससाठी फार उपयुक्त आहे.
बघणार बघणार. बरोबर आहे.
आणि मी तुम्हाला बाकीचे
म्हणून म्हणूनच तुम्ही म्हणताय की हे green gold forest आहे, forest आहे म्हणण्याचा उद्देश हा.
forest, green gold forest हा हाच ग्रीन गोल्ड फॉरेस्ट.
ओके.